लवकरच शारदीय नवरात्र सुरू होणार आहे. प्रत्येकाच्या घरात आई भगवती सूक्ष्म स्वरूपात वास करणार आहे. नवरात्राच्या कालावधीमध्ये आपल्याला सगळ्यात जास्त आई भगवतीची सेवा करायची असते. आता 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबरपर्यंत तब्बल 11 दिवस आपल्याला आई भगवतीची सेवा करण्याचा मान मिळाला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देव हलवायचे का, देवपूजा करायची का, जे तुम्ही विड्याच्या पानावर देव ठेवणार आहे ते नेमकी कुठले ठेवायचे त्याचबद्दलची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. शारदीय नवरात्र उत्सव वर्षाखेरीस 4 नवरात्र असतात. त्याच्यामध्ये 2 गुप्त नवरात्र असतात, जो काही जण करतात काही जण करत नाही. पण चैत्र नवरात्र आणि अश्विन नवरात्र, ज्याला आपण शारदीय नवरात्र सुद्धा म्हणतो, तर हे खूप महत्त्वाचे नवरात्र असतात आई भगवतीची सेवा करण्यासाठी, आपला कुळाचार करण्यासाठी. बघा, आयुष्यात ज्या काही अडचणी आहे, ज्या काही समस्या आहे, संसारिक अडचणी, संसारिक समस्या, ही फक्त ना कुळदेवीच्या सेवेने सुद्धा कमी होते. आणि खरं तर चटकन पावणारे देव कोणी असेल तर ते कुळदेव आहे, आपली कुळदेवी आहे, आपले गुरु आहे, आपले पितृदेव आहे. यांची जरी तुम्ही विधिवत सेवा केली, कारण त्यांचा मान महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने आपल्याला आपल्या आईची गरज आहे त्याच पद्धतीने आपल्या आईला पण आपल्या लेकरांची गरज आहे, जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, कुळाचा उद्धार करत असते. अशाच आई भगवतीची सेवा करायला अजिबात मागे पुढे बघायचं नाही. आणि खरं तर आपल्या आईची सेवा प्रत्येक लेकरू करू शकतो. मग त्याच्यामध्ये विधवा, कुमारिका, माणूस, बाई असं कुठलंच नाही आहे. ज्याला वाटेल आणि जसं वाटेल त्या पद्धतीने तो आपल्या आई भगवतीची सेवा करू शकतो. आता जेव्हा तुम्ही घटस्थापना करतात, बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात, ताई आमच्या मूळ गावी घटस्थापना केली जाते, आम्ही काही घटस्थापना करत नाही, मग अशा वेळेस आम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकतो का? हो, करू शकता. अशा वेळेस आम्ही अखंड दिवा लावू शकतो का? नक्कीच लावू शकता. आम्ही दुर्गा सप्तशती पारायण करू शकतो का? हो, तुम्ही करू शकता. भले तुमची घटस्थापना मूळ घरी आहे. बऱ्याच वेळा अशा ताईंच्या पण कमेंट्स आल्या, ताई आम्ही वेगळं राहतो, सासूबाई घटस्थापना करता मग त्या मला बोलवत नाही, मग मी इकडे माझ्या घरी देवपूजा करते, माझं जे काही आहे ते चालू चालू देते. बघा, तुम्ही आपण ज्याला मानसपूजा म्हणतो तेही तुम्ही करू शकता. आणि अगदी त्यांनी बोलवलंच पाहिजे असं पण नाही आहे. मानपान काय, आपलेच देव आहे ते, देवाच्या दर्शनाला काय मानपान की तुम्हाला कोणीतरी म्हणेल की बाई येतो आणि तू नाही, तुम्ही जायचं, दर्शन घ्यायचं आणि अगदी नाहीच ते बोलवणार किंवा काही अडचणी असेल, नक्कीच आपल्या घरात यथाशक्ती यथावक्ती तुम्ही सेवा करायची आहे. आणि या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये प्रचंड जास्त सेवा तुम्हाला करायची आहे. बघा, जसं मी तुम्हाला सांगितलं की आपण जेव्हा घटस्थापना करता, आता खरं तर शारदीय नवरात्र उत्सव आई भगवतीची सेवा आहे.
काही घरात असं असतं की आपल्या घरात बघा खंडोबाचा टाक आहे, कुळदेवीचा टाक आहे आणि भैरवाचा टाक आहे. काही ठिकाणी तीनही टाकं ठेवले जातात. आता टाक झोपून ठेवायचा की टाक उभा ठेवायचा हा पण खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. आता आपण जर बघायला गेलं तर तुळजापूरच्या आईची देवीची जी मूर्ती आहे तर ही झोपून ठेवतात. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवी आई ही महिषासुराशी वध करत असते. काही ठिकाणी टाक झोपून ठेवतात, काही ठिकाणी डायरेक्ट उभे ठेवतात. तुमच्याकडे जी पद्धत आहे ती तुम्ही करावी, कारण मी काहीतरी सांगते म्हणून नाही, तुमच्या कुळामध्ये तुमच्या घरामध्ये जी पद्धत आहे ना तीच फॉलो करायची. मी काहीतरी सांगलं अजून 4 जण तुम्हाला काहीतरी वेगळं सांगतील, नाही, तुमच्या घरातली जी पद्धत आहे ती तुम्ही करा. आता केंद्रानुसार बघायला गेलं तर टाक झोपून ठेवतात. तर खरं तर आई भगवतीचाच जागर आहे, पण काही ठिकाणी असं असतं की कुळाचार करायचं म्हणजे मग सगळेच आपल्या देवघरातील जे काही 3-4 देव आहे ते सगळेच तुम्ही घटस्थापनेला ठेवू शकता. काही ठिकाणी अशी पद्धत आहे. काही ठिकाणी अशी आहे की नाही, फक्त मला कुळदेवीची घटस्थापना आहे, कुळदेवीच्या कुळाचार आहे, मग काय करतो आपण, फक्त कुळदेवीचंच टाक ठेवतो, ज्याला टाक म्हणतो आपण, ती ठेवतो. काही घरात जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं, काही घरात असं असतं की ताई नाही आमच्याकडे सगळंच ठेवलं जातं, कारण त्यांनाही असं वाटतं की आम्हाला जर कुळाचार करायचा आहे तर ह्या सगळ्यांचाच करावा. खरं तर खंडेराव महाराजांची नवरात्र असतात, ज्याला आपण षडरात्र उत्सव म्हणतो. चंपाषष्ठीला आपण त्यांची घटस्थापना करत असतो, त्यांची छानपैकी आपण सेवा पूजा अर्चा करत असतो. पण आता काही घरात असा नियम आहे की सगळेच टाक ठेवता, काही घरात असा नियम आहे की एक टाक ठेवता, म्हणजे फक्त आपल्या आई भगवतीचा टाक ठेवता. तुम्हाला काय योग्य वाटतं, तुमच्याकडे काय पद्धत आहे ती तुम्ही बिनधास्त फॉलो करावी. हे झालं पहिलं. आता जे काही तुम्ही टाक ठेवणार आहे किंवा झोपून ठेवणार आहे, उभे ठेवणार आहे, तर ते ठेवण्याच्या आधी विडाची पानं ठेवायची असते. काही काही घरात असं आहे की सगळे देव घरातले सगळे देवांना तुम्ही त्या विडाच्या पानावर ठेवता, जे पूर्ण चुकीचं आहे. खरं तर आई भगवती घटी बसलेली आहे, किंबहुना जरी म्हटलं तरी तुमच्या कुळाचारातले खंडेराव महाराजांना तुम्ही घटी बसवलं आहे, तुम्ही तुमच्या देवीला घटी बसवलं आहे, भैरोबाच्या टाकाला घटी बसवलं आहे. स्वामी घटी बसले का? नाही. गणपती बाप्पा घटी बसलेले का? नाही. भगवान शंकर घटी बसले का? नाही. मग यांना आपण आंघोळ का नाही घालत, यांची पूजा का नाही करत? भले आता समजा तुम्ही घटस्थापनेच्या ठिकाणी तुम्ही आई भगवतीचा फोटो ठेवला, आता समजा माझी रेणुका माता आहे, मी टाक ठेवणार, मातेचा फोटो ठेवणार, मग 10 दिवस मी तिची लांबूनच पूजा करेल. मग कसं, हळद कुंकू अक्षता अर्पण करायची रोज देवीला, घटाला, टाकाला, फोटोला.
हळद कुंकू अक्षदा अर्पण करायची, त्याच्याबरोबर धूप दीप ओवाळायचं, सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. भले तुमच्या घरात घटस्थापना नाही आहे, आता समजा एखाद्याच्या घरात घटस्थापना नाही आहे, ती आपल्या दुसऱ्या गावाला आहे, मग अशा वेळेस तिने काय करावं? बघा, जर तुमच्या घरात देवीचा मूर्ती असेल, फोटो असेल, तुमच्या कुळदेवीची मूर्ती फोटो असेल तर ती हलवू नका. त्याच्याबरोबर अन्नपूर्णा मातेवर आपण कुंकुमार्चन करत असतो. खरं तर अन्नपूर्णा माता घटी बसत नाही, भले ती पार्वतीचं रूप जरी असली तरीसुद्धा अन्नपूर्णा माता घटी बसत नाही. म्हणून, कारण तिचं हे रूप आहे, ती मूळ जर रूप जरी ती पार्वती असली तरी तिचं हे रूप आहे आणि म्हणून तिचा रूपाचा आपण आदर करावा आणि अन्नपूर्णा मातेला सुद्धा आंघोळ घालावी. रोज तिची ज्या पद्धतीने पूजा करतो त्याच पद्धतीने करायची. स्वामींची पण ज्या पद्धतीने पूजा करतो, मूर्ती असेल, फोटो असेल, ज्या पद्धतीने धुतो, स्वच्छ करतो, भगवान विष्णूंची ती सुद्धा तशी ठेवायची. आता प्रश्न येतो माता लक्ष्मीचा. माता लक्ष्मीची मूर्ती बऱ्याच घरात आहे. काही काही लोकांची कुळदेवी ही अर्थात कोल्हापूरची महालक्ष्मी आहे. मग अशा वेळेस माता लक्ष्मीच्या मूर्तीला तुम्ही लांबूनच गंध फुल अक्षदा अर्पण करावी. आता मला माहिती आहे की माझ्या घरात घटस्थापना आहे आणि मी कुंकुमार्चन हे कुळदेवीच्या मी कुंकुमार्चन हे श्रीयंत्रावर करणार आहे. श्रीयंत्र उचलू शकता, यंत्राचा आणि याचा काही संबंध नाही, ते उचलून तुम्ही ठेवू शकता. पण ज्यांच्या घरात श्रीयंत्र नाही आहे आणि तुम्ही घटस्थापना पण नाही करणार, मग अशा वेळेस मला माहिती आहे की माझ्या घरात छोटीशी देवीची मूर्ती आहे छानपैकी, मी ती तशीच ठेवणार व्यवस्थित, त्याच्यावर मी कुंकुमार्चन करणार, साईडचं मी कुंकू काढून घेणार आणि दुसऱ्या दिवशी तेच कुंकू वापरणार. या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. कुठलेच बाकीचे कुठलेच देव घटी बसत नाही. आणि काय होतं खरं सांगू का, इकडे तुम्ही 14 पाठ करताय, तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्रम पठण करताय, होम हवन सगळं चालू आहे आणि इकडे देवांनाच आंघोळ नाही. मग इथल्या सेवेचं फळ तर नाही मिळणार, पण यांना देवपूजा नाही केली, इथली 10-10 11-11 दिवस देवपूजा नाही केली म्हणून दोषही लागतो आपल्याला. म्हणून तुम्हाला सांगते, भले तुमच्या घरात सगळे टाक घटी बसवले असतील तरी सुद्धा तुम्हाला बाकीच्या देवांना आंघोळ घालायची आहे. आता ताई, आमच्या घरात आम्ही फक्त टाक घटी बसवतो, देवीचा जो फोटो आहे तो तसाच आहे आमचा, मग त्याला म्हणजे तो आपण स्वच्छ करायचा का, तो हलवायचा का, तर नाही. देवीचा फोटो असेल, देवीची मूर्ती असेल, देवीचा टाक असेल, तो हलवायचा नाही. मग काय करायचं, आपल्याकडे फुल असतं ना, त्या फुलावर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे ते फुल पाण्यामध्ये थोडंसं डीप करायचं आणि त्या फोटोवर लांबूनच अभिषेक तुम्ही घालू शकता या पद्धतीने, जर तुमची इच्छा असेल तर. नाहीतर लांबूनच हळद कुंकू अक्षदा अर्पण करावी. धूप दीप आपल्याला ओवाळायचं आहे. 10 दिवस आई भगवती महिषासुराचा वध करत असते, त्याच्याशी ती युद्ध करत असते आणि आपण एक तिच्यासाठी संरक्षण कवच बनायचं असतं, म्हणून देवीसाठी जास्तीत जास्त सेवा करायची असते. तुम्ही बघा, सुरुवातीचं तुम्ही कुठल्याही मूळ पीठावर जा, नाहीतर कुठल्याही मंदिरात जा, पहिल्याच दिवशी देवीचा खूप सुंदर ती नटलेली असते. अर्थात 10 दिवस तिला आपण छान छान वस्त्र परिधान करतो, वेगवेगळ्या रंगाच्या साड्या परिधान करतो. पण जेव्हा आपण जेव्हा दसरा येतो, नववी माळ येते, अर्थात कारण ती युद्ध करून करून ती सुद्धा थकलेली असते. आपण जेव्हा शुंभ निशुंभ वध हे बघत असतो, म्हणजे देवीची महिमा अपरंपार आहे की त्यांच्या एका रक्ताच्या थेंबाने नवीन राक्षस तयार होत होता आणि प्रत्येक वेळेस देवी त्या राक्षसाचा वध करत होती आपल्या सर्वसामान्य जनतेसाठी, लोकांच्या कल्याणासाठी. जर परमेश्वर आपल्यासाठी एवढं करतो तर आपणही खूप काही देणं लागतो. भले तुम्हाला जी सेवा जमेल ना ती सेवा तुम्ही करा, ज्या तुम्हाला सेवा माहीत आहे किंवा किंबहुना कुठल्या सेवा करायच्या या संदर्भात सुद्धा लवकरच माहिती येईल. पण आता तुम्हाला कन्फ्युजन दूर झालं असेल. बाकीचे सगळे देव उचलायचे, रोज आंघोळ घालायची, त्यातलं वस्त्र रोज स्वच्छ करायचं. जर म्हणजे तुमच्याकडे जी पद्धत आहे आंघोळ करा, देवांना स्नान घालायची, त्या पद्धतीने तुम्ही करावं. सकाळ संध्याकाळ देवीची आरती करता, इकडे परमेश्वराची पण आरती करावी. आता ताई आमचे गुरुवार चालू आहे, हां, आता समजा स्वामींचे गुरुवार चालू आहे, तुम्ही धरू शकता का? बघा नवरात्रीत ना 10 दिवस उपवास असतो आपला, तर आता मग गुरुवार पण होतो, स्वामींचा पण होतो. तर असं असतं की एका दिवशी एकच तुम्ही उपवास धरू शकता. ज्यांना 9 दिवसाचे उपवास चालू आहे त्यांना हा गुरुवार ना त्याच्यामध्ये मोजता नाही येणार. हां, पण जिचे वैभव लक्ष्मीचे उपवास चालू आहे, कारण तुम्ही देवीची सेवा करत आहात आणि तुमचे देवीचेच उपवास आहे. वैभव लक्ष्मीवाल्यांनी तुम्ही तुमच्या 11 वैभव लक्ष्मी व्रतामध्ये मोजू शकता आणि स्वामींचे असेल तर ते तुम्हाला मोजता येणार नाही. बऱ्याच वेळा आजकाल असं झालंय की नाही ताई आम्ही उपवास नाही करत, आम्ही सेवा करतो आणि उपवास आमचा धरला पण जातो. तर बघा तुमची इच्छा, कारण हे नवरात्रीचे उपवास आहे, आपले संकल्पयुक्त उपवास असतात. महाराजांची पण सेवा तुम्ही संकल्पयुक्त केलेली असते. मग मला सांगा ह्या दोन्ही गोष्टी एकत्रित कशा होतील? तर तुम्हाला गुरुवार तरी मोजता येणार नाही. पण जर तुमचं आहे नाही ताई मी सेवा करते आहे, मला मोजायची इच्छा आहे, कारण तुमची श्रद्धा महत्त्वाची आहे, तुमची सेवा महत्त्वाची आहे आणि एक गुरुवार एक्स्ट्रा केलं तर काही होणार नाही आहे, उलट त्याचं जास्त फळच तुम्हाला मिळणार आहे. तर ह्या पद्धतीने माहिती होती, आपल्याला देवांची सेवा करायची आहे. आता नवनाथ पारायण करू शकतो का? गुरुचरित्र पारायण करू शकतो का? हो, तुम्ही बिनधास्त करू शकता, कारण देवीचं ते शक्तितत्व इतकं जागृत झालेलं असतं ना, ते आपल्यापर्यंत यावं आणि ह्या काळात जास्तीत जास्त सेवा करायची असते. पण मला असं वाटतं की ह्या 10 दिवसाच्या कालावधीमध्ये जर तुम्ही तुमच्या कुळदेवीचीच अजून सेवा वाढवली तर, कारण नंतर तुम्ही गुरुचरित्र पारायण, नवनाथ पारायण करू शकता ना. मग जर 10 दिवस तुम्ही केलं तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथाची पारायण तर काय बिघडेल? जेवढा वेळ तुम्हाला इथे लागणार आहे तेवढाच तुम्हाला इथे लागणार आहे. पण ज्यांचे काही संकल्पयुक्त असेल आणि बऱ्याच वेळा असं होतं ना, लगेच दिवाळी येते, आपल्याला माहेरी जायचं असतं, घरातली साफसफाई असते, म्हणूनही काही महिलांना वाटतं की आपण आता नवरात्रीतच करून घ्या. तुमची इच्छा असेल आणि जर तुमच्यात होणार असेल दुर्गा सप्तशती पारायण पण आणि नवनाथ पारायण पण किंवा गुरुचरित्र पारायण पण, तर तुम्ही बिनधास्त करू शकता, हरकत नाही. कारण शेवटी करता करविता महाराज आहे तुम्ही आणि मी फक्त निमित्त मात्र आहे. तर देवपूजा करायची आहे, भले तुमच्या मूळ गावी घटस्थापना असेल तरीही तुम्ही देवपूजा करा, तुमच्या घरी देवपूजा करा. देवाची पूजा आणि घटस्थापना, कारण बाकीचे देव घटी बसलेले नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला दोष लागणार आहे. म्हणून सगळ्यांनी घटस्थापनेबरोबर रोजची नित्यपूजा, रोजची देवपूजा करणंही महत्त्वाचं आहे. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा स्वामींच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.